नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. मी चैत्राली मंगेश चव्हाण आपल्या सर्वांचं स्वागत करते आध्यात्मिक विश्वातील मराठी पॉडकास्टवर, ज्याचं नाव आहे the Indian storyteller. मित्रांनो, प्रथमतः आपणा सर्वांना श्री स्वामी समर्थ माऊलींच्या प्रगट दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा. आज स्वामींचा प्रगट दिन. ईश्वराने देहरूप घेतलं तर तो कसा दिसेल, तर थेट स्वामींसारखा. अजन्मा ईश्वराला देखील पृथ्वीवर प्रगट व्हावं लागतं ते तुम्हा आम्हासारख्या भक्तांच्या उद्धारासाठी. स्वामींचं अवतार कार्य, त्यांचं चरित्र खूप मोठं आहे आणि ते वर्णन करण्यासाठी माझे शब्द असमर्थ. पण स्वामींच्या प्रगट होण्याबाबत दोन सुंदर कथा सांगितल्या जातात. त्यातली एक आत्ता सांगते आणि दुसरी उद्या. पण विनंती इतकीच आहे की संपूर्ण एपिसोड बघा आणि निदान एका तरी स्वामी भक्ताला नक्की शेअर करा. स्वामींच्या प्रगट होण्याबाबतची एक कथा आहे स्वामींनी 7 वर्षाच्या बालकाच्या रूपात प्रगट होण्याची, तर दुसरी आहे कर्दळी वनात ध्यान मोडून प्रगट होण्याची. दोन्ही कथांची पुष्टी स्वतः स्वामींनी केली आहे, त्यामुळे त्यांना खोटं समजू नये. तुम्हाला जी आवडेल ती गोड मानून घ्यावी. पहिल्यांदा स्वामींच्या बालरूपात अवतरित होण्याबाबतची कथा सांगते. शेकडो वर्षांपूर्वी पंजाबमध्ये छेलीखेडा नावाचं गाव होतं. तिथे विजयसिंग नावाचा लहान मुलगा आपल्या दादा वहिनींसोबत राहत होता. तो त्याच्या समवयस्कर मित्रांसोबत रमत नसे. घरापासून काही अंतरावर असलेल्या एका पडक्या जागेत वटवृक्षाखाली तो एकटाच जाऊन खेळत असे. तिथेच त्या वृक्षाखाली भगवान गणेशाची मूर्ती होती. विजय सिंग खिशात गोट्या भरत आणि वृक्षाखाली गणपती बाप्पांसोबत खेळत. तो स्वतःचा डाव तर खेळेच, पण गणपती बाप्पांच्या वतीने त्यांचा डावही तोच खेळे. एकदा असंच खेळत असताना त्याच्या मनात आलं, आज बाप्पाने स्वतःचा डाव स्वतःच खेळला पाहिजे. त्याने गोट्या बाप्पांसमोर टाकल्या आणि म्हणाला, रोज मीच तुझा डाव खेळतो, आज मात्र तुझा डाव तूच खेळायचास. खाली ये आणि माझ्याशी खेळ. लहानगा विजय सिंग निरागस मनाने हे बोलला. ईश्वराला देखील वेगळं काय अपेक्षित असतं? त्याचं वाक्य संपताच क्षणी तिथे दिव्य प्रकाश झाला आणि तिथे 7-8 वर्षाचा लहान गोंडस बालक प्रगट झाला. तो निरागस बाळ म्हणजेच आपल्या सर्वांची माऊली श्री स्वामी समर्थ. स्वामी विजय सिंग सोबत गोट्यांचा डाव खेळ खेळू लागले. दोघांनी मिळून प्रचंड गोंधळ घातल्यामुळे अवतीभोवतीची मुलंही त्यांच्यासोबत खेळायला आली. त्यांच्या येण्याने गोंधळ आणखी वाढला. बालरूपातील स्वामी महाराज लहान मुलांशी अगदी मनापासून खेळत होते. कधी ते चिडत, कधी अडून राहत, तर कधी हसून जात.
स्वामींची ही लीला पाहून मूर्तिरूपातील गणपती बाप्पाही हसू लागले. स्वामींची लीला जवळून पाहण्यासाठी तिथल्या देवळाच्या पडक्या खांबातून श्री विष्णूही प्रगट झाले. त्या गोट्यांमधून साक्षात दत्तगुरूही प्रगट झाले. सारे देव आभाळात दिव्य खेळ पाहण्यास अवतरले. बराच वेळ दंगामस्ती करून स्वामी मनसोक्त खेळले. विजयसिंग बऱ्याच गोट्या हरल्या, त्यामुळे स्वामींनी आपल्याकडील गोट्या त्याला उधार दिल्या आणि म्हणाले, पुन्हा भेटू तेव्हा परत कर. काही काळ छेली गावी स्वामींनी लीला केल्या आणि नंतर तीर्थाटन करत आपल्या भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी निघून गेले. स्वामी भक्त सद्गुरू शरदजी लाठकर काकांच्या अभ्यासानुसार हे प्रसंग 1071 ते 1242 या दरम्यानचे आहेत. त्यांच्या या अभ्यासाला एक आधारही आहे, ज्याची पुष्टी स्वामी हयात असताना स्वामींनी स्वतः केली आहे. स्वामी अक्कलकोटला असताना त्यांचा महिमा ऐकून कोकणातून हरिभाऊ नामक एक व्यक्ती त्यांना शरण आला. आपल्या मनातील इच्छा पूर्ण होऊन ऐहिक सुख आपल्याला मिळावे अशी त्यांची इच्छा होती. स्वामींसोबत त्यांच्या झालेल्या भेटीत स्वामींनी त्यांना आईच्या मायेने जवळ घेत आपल्या मांडीवर बसवलं. आईच्या वात्सल्याने त्यांच्या डोक्यावरून हात फिरवला आणि म्हटलं, आजपासून तू माझा सूत आहेस, म्हणजे मुलगा आहेस. यापुढे तुला सगळे स्वामी सूत नावाने ओळखतील. घरदार सोडून दे आणि माझी पताका दर्याकिनारी फडकव. स्वामींचे हे शब्द ऐकून हरिभाऊ उर्फ स्वामी सुतांना भरून आलं, कारण त्यांना सांसारिक किरकोळ सुखांची अभिलाषा होती. स्वामींनी त्यांचं मन ओळखलं आणि म्हटलं, रडतोस काय रे, विसरलास काय तू कोण आहेस, मी कोण आहे? तुला म्हटलेलं ना मी पुन्हा भेटू, आठवत नाही काय? माझं भलं मोठं पोट बघ, ह्यावरून हात फिरव. स्वामी सुतांनी स्वामींच्या पोटावरून हात फिरवताच क्षणी त्यांना त्यांचे पूर्वजन्म आठवले. त्यांना आठवलं की ते गेल्या जन्मी विजयसिंग होते. स्वामींच्या दिव्यत्वाची त्यांना प्रचिती आली. तेव्हापासून स्वामी सुतांनी स्वामी प्रगट दिन साजरा करायला सुरुवात केली. स्वामी, हा नेमका काय प्रकार आहे? तेव्हा स्वामींनी त्यांना सर्व गोष्ट सांगितली आणि माझं बाळ मी सदेह प्रगटल्याचा दिवस साजरा करतोय असं म्हटलं. स्वामीच आपल्या तोंडून या कथेला पुष्टी देत आहेत. याच कथेला आणखी एक पुरावा आहे, तो म्हणजे स्वामी भक्त नाना रेखी नामक अहमदनगरच्या एका प्रख्यात पिंगळा ज्योतिषाचार्यांचा. ते एकदा स्वामींच्या दर्शनासाठी गेले असता स्वामींनी त्यांना आपली कुंडली काढायला सांगितली. नानांनी स्वामींनी सांगितल्याप्रमाणे कुंडली मांडली आणि स्वामींना दाखवली, जे त्यांच्या संपूर्ण हयातभर हातावर होतं.
ही कुंडली स्वामी 1071ला थेट 7 वर्षांचे प्रगट झाल्याचं सांगते. ती कुंडली अहमदनगरच्या स्वामींच्या मठात आजही ठेवली आहे. कुंडली खरी असल्याचं स्वामींनी मानणं म्हणजेच बालरूपात प्रगट होण्याची कथाही मानण्यासारखं आहे. ही झाली स्वामींच्या बालरूपात प्रगट होण्याची कथा. दत्तावतारी नरसिंह सरस्वती महाराजांची संबंधित जी कथा आहे ती तुम्हाला उद्या सांगते. बाकी तुम्हा सर्वांना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ प्रगट दिनाच्या शुभेच्छा. स्वामींची कृपा आपल्या सर्वांवर कायम असो. एपिसोड आवडल्यास नक्की लाईक करा आणि एका तरी स्वामी भक्तांपर्यंत नक्की शेअर करा. श्री स्वामी समर्थ. श्री कृष्णार्पणमस्तू.